तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. विकासनामा, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.
नमस्कार, मी विकास मिरगणे. विकासनामा या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण चर्चा करतोय पंचायत समितीचं आरक्षण कालच जाहीर झालेलं आहे. याच्यामध्ये मोठे वेणगाव जे आहे महिलांसाठी विशेष राखीव झाल्यामुळे आता मग मोठे वेणगावमधून कोण लढणार? ठाकरे गट आणि जे आहे अजित पवार गटाची युती जवळपास निश्चित झालेला आहे. दोन नेते एकत्र जेवतायत, बैठकी करतायत. अंतिम बैठक जी आहे ती येत्या काही एक दोन दिवसामध्ये ठरेल व नगराध्यक्ष वगैरे कोण किती जागा घ्यायची या बैठक एक दोन दिवसामध्ये ठरेल. त्यामुळे दिवाळी तर दोघांची गोड जाणार हे मात्र नक्की आहे, कार्यकर्त्यांची पण जाणार. मूळ मुद्दा असा की मोठे वेणगावमधून मग महिला कोण, जे ठाकरे गटाचे नेते जे आहेत पंचायत समितीसाठी ते दावेदारी होते, मात्र आता तिथे आरक्षण महिलांचं पडल्यामुळे चित्रा जगदीश ठाकरे या पंचायत समितीसाठी कदाचित निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरू शकतात. त्यांना पक्षाकडून सांगितलं जाऊ शकतं ठाकरे गटामधून. मग आता जगदीश ठाकरे यांच्या आता पत्नीला आता संधी मिळते का हे पाहणं महत्त्वाचं. गेल्या निवडणुकीमध्ये थोडक्यात पराभूत झाला होता किंवा त्यांना पाडण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे काही नेते कामाला लागले होते, कारण त्यावेळी लाडांच्या जवळ होते, आजही आहेत. मात्र लाडांचा माणूस जवळ जायला नको, त्यांच्याच पक्षामध्ये अंतर्गत धुसफूस वगैरे इतर राजकीय जगदीश ठाकरेंचं राजकीय वलय नको, मराठा चेहरा वगैरे अशा अनुषंगाने काय आहे त्यांच्या आजूबाजूच्या लोकांनी त्यांना जे आहे पराभूत करण्याचं काम केलं. थोडक्या मताने त्यांचा पराभूत त्यांच्या पत्नीचा झाला. आता मात्र पुन्हा एकदा महिलेला किंवा प्राधान्य मिळताना दिसून येते, कारण सहा महिला जे पंचायत समितीमध्ये आपल्याला दिसणार आहेत त्यासाठी आरक्षण सुद्धा सहा महिलांचं पडलेलं आहे. याच अनुषंगाने आता जगदीश ठाकरे आपल्या पत्नीला उभे करतायत का, त्यांना ती जागा मिळते का, मग दुसरा काही चेहरा असणार का, कारण थोडक्यात मतांनी पराभूत झाले असल्यामुळे आणि त्या भागामध्ये जर जगदीश ठाकरे सर्वसामान्यांच्या मदतीला धावणारा, स्वभावामध्ये शांत संयमी असणारा आणि कुणाच्या फारसा राजकारणामध्ये न पडणारा असा व्यक्तिमत्व म्हणून त्यांना कर्जतच्या राजकारणामध्ये पाहिलं जातं. आणि ठाकरेंचा प्रभाव जो आहे राज्यात आहे, तसंच तिथे मोठे वेणगाव असतील आजूबाजू त्यांच्या परिसरामध्ये या सुद्धा त्यांनी उपसरपंच म्हणून वगैरे काम केलेले आहे. याच अनुषंगाने जर आपण बघितलं परत एकदा तिवरे वगैरे या परिसरामध्ये पुन्हा एकदा ते आपल्या पत्नीला जे आहे पंचायत समितीला पाठवण्याचे प्रयत्न करतायत का, पक्ष त्यांना संधी मिळते का, हे त्या काळामध्ये आपल्याला समजेल. धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. विकासनामा, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.